श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 6 जूनला आहे amavsya. ही amavsya वैशाख amavsya तसेच दर्श amavsya या नावाने ओळखली जाते. तसेच या अमावस्येच्या दिवशी शनी जयंती देखील आहे. त्यामुळे या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण एखादं काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. ते काम पूर्ण होण्यासाठी आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, तेव्हा ते काम कुठेतरी पूर्ण होतं. तसेच आपल्या घरामधील मुलांचे, मुलींचे विवाह हे लवकर जुळून येत नाही, वेळेवर विवाह होत नाही. अशा वेळेस तुमच्या घरामध्ये पितृबाधा झालेली आहे किंवा तुम्हाला कुठली तरी नजरबाधा झालेली आहे असे समजून घ्यावे. कारण की आपण मेहनत तर घेत असतो, भरपूर वेळा आपण मेहनत घेतो पण आपल्याला मेहनतीचे फळ देखील मिळत नाही. घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ हा खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा पैसा हा मिळत नाही. मग अशा वेळेस कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. आता दही भाताचा उपाय तुम्ही बऱ्याच वेळा केला देखील असेल, पण दही भाताचा उपाय जर तुम्ही योग्य प्रकारे केला तर तुम्हाला नक्कीच फरक हा दिसेल. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी म्हणजे 6 जूनला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. अगदी सर्वांचे जेवण झाल्यानंतर तुमचं सर्व काही काम उरकल्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही ज्या टाईमला झोपायला जाता त्या टायमिंगला हा उपाय केला तरी पण चालेल. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा कोणी पण हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाही. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी थोडासा आपल्याला भात शिजवायचा आहे. अगदी तुम्ही झोपायला जाता त्या टायमिंगला आपण भात शिजवायचा आहे. अगदी मूठभर भात शिजवला तरी पण चालेल किंवा एखादी छोटीशी वाटी भर भात तुम्ही शिजवू शकता. हा भात शिजवताना यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आणि भात आपल्याला शिजवायचा आहे. हा भात शिजवून झाल्यानंतर थोडा थंड होऊन द्यायचा. नंतर आपण एखादा पुठ्ठा घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखादा पेपर घेतला तरी पण चालेल, फक्त तो जाडसर पाहिजे. आपण प्लेट देखील घेऊ शकता, पण आपण हा भात जिथे ठेवणार आहोत तिथून आपल्याला ती प्लेट परत घरी आणता येणार नाही. तुमच्याकडे जर एखादी टाकून देण्याजोगती प्लेट असेल तर ती घेऊ शकता किंवा तुम्ही एखादा पुठ्ठा कागद घेतला तरी पण चालेल. आता या पुठ्ठ्यावरती आपण जो काही भात शिजवलेला आहे तो ठेवायचा आहे. नंतर आता या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. अगदी 1 चमचा किंवा 2 चमचेभर दही टाकायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे.
आपल्याला हा भात दक्षिण दिशेकडे ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तुम्ही एखाद्या खुर्चीवरती, टेबलवरती हा भात ठेवा. त्यानंतर तुम्ही त्या भातावरती दही अर्पण करा, हळद कुंकू अर्पण करा आणि हे अर्पण करताना आपण ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जर तुमच्या पितरांची नावे माहीत असतील तर तुम्ही नावे देखील घेऊ शकता किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र जप केला तरी पण चालेल. आपल्याला पितरांकडे प्रार्थना करायची आहे. माझ्याकडून काही चूक झाली असेल, आमच्या घरातील लहान मोठ्यांकडून तुमची सेवा झाली नसेल तर त्याबद्दल मी माफी मागते, पण इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी सेवा मी तुमची नक्की करेल. आमच्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा. आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये अडचणी अडथळे येत असतील, मुलांचे विवाह हे जुळून येत नसतील किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई जाणवत असेल, जे काही आहे ते तुम्हाला तुमच्या पितरांना सांगायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपण जो काही भात आहे तो आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. पण हा भात ठेवण्याच्या अगोदर आपलं आंघोळीचं बाथरूम हे कोरडं असावं. तसेच हा भात ठेवल्यानंतर आपल्याला या बाथरूममध्ये कुणालाही जायचं नाही. अगदी तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना सांगून ठेवा. तसेच हा उपाय करत असताना तुम्हाला मध्येच कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी तुम्ही घ्यायची आहे. घरामध्ये लहान मुले असतील तर ते सारखे विचारत असतात की आई काय करते, आई काय करते, तर तुम्ही त्यांना देखील अगोदरच सांगा. आपण हा भात आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर आपण बाथरूममध्ये कोणीही जायचं नाही. अगदी बाथरूममध्ये तुम्ही जिथे पाणी जातं तिथे भात ठेवला तरी पण चालेल. आपण आंघोळीच्या बाथरूमचा दरवाजा बंद करायचा आहे. नंतर आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये न जाता हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि नंतर आपण तसेच झोपी जायचं आहे. आता सकाळी उठल्यानंतर आपण पहिल्यांदा आपण जो आंघोळीच्या बाथरूममध्ये भात ठेवला होता तो आपण उचलायचा आहे. आपण घराच्या बाहेर जायचं आहे, मेन दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि थोडे दूर जाऊन आपल्याला दक्षिण दिशेकडे हा भात ठेवायचा आहे. भात अशा प्रकारे ठेवायचा आहे की एखादा कुत्रा किंवा कावळा तो भात खाऊन जाईल. त्यानंतर भात ठेवल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही किंवा आपण भात ठेवायला जाता तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही आणि भात ठेवून येता तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. नंतर आल्यानंतर आपण पहिल्यांदा हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. अगदी तुम्ही दरवाजाच्या बाहेर एखादी बादली भरून ठेवा, तिथेच तुम्ही हातपाय स्वच्छ धुवा आणि त्यानंतरच घरात या किंवा तुम्ही घरामध्ये आल्यानंतर प्रथम अंघोळ करा आणि नंतर आता आपल्याला देवपूजा करायची आहे, देवापुढे बसायचं आहे, देवाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही अडचणी अडथळे संकटे चालू आहे ते दूर होऊ दे. इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी मी पितरांची सेवा ही नक्की करेल. आपल्याकडून जर पितरांची सेवा झाली नाही तर आपल्याला अनेक अडचणी अडथळ्यांचा सामना करावा लागतो. तसेच आपल्या घरामध्ये पैशांची कायम कमतरता भासते. पण ज्या घरामध्ये पितृदेवतांचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल ना तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.